Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
ढोरेगाव येथे विजेच्या शॉर्ट सर्किटने घराला आग, आगीत संसार उपयुक्त साहित्य पूर्ण जळून खाक. सुदैवाने घरात कोणी नसल्यामुळे जीवितहानी टळली. गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथे अचानक झालेल्या शॉर्ट सर्किटमध्ये घरातील संसार उपयुक्त साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. यामध्ये तब्बल अडीच ते तीन लाखांचे नुकसान झाले असून याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना फोनद्वारे माहिती देऊन सुद्धा तब्बल दोन अडीच तास कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. सविस्तर वृत्त असे की ढोरेगाव येथे जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला रमेश रतन कांबळे यांच्या घराला ही आग लागली असून रमेश कांबळे व त्यांची पत्नी सविता हे कामानिमित्त बाहेरगावी गेले होते आणि त्यांची मुलगी सायली व छोटा मुलगा प्रेम हे घर बंद करून आजीच्या घरी गेले होते. ही आग लागली तेव्हा घरी कोणी नसल्यामुळे ही बाब लवकरच कोणाच्या लक्षात आली नाही. जेव्हा घरातून धूर निघू लागला तेव्हा शेजारच्या राहणाऱ्या आम्रपाली कांबळे यांनी घरातून बाहेर धूर येत असताना दिसून आला, तेव्हा त्यांनी आरडाओरडा केला. तेव्हा शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली, परंतु आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे घरातील पूर्ण संसार उपयुक्त साहित्य जळून खाक झाले. यामध्ये मुलाचे शालेय साहित्य देखील खाक झाले आहे. गंभीर बाब अशी की घरात गॅस सिलेंडर होता, परंतु ही बाब लक्षात आली आणि ग्रामस्थांनी विझवण्यासाठी धाव घेतल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. अन्यथा काय झाले असते हे देखील सांगता येत नाही. तर संबंधित अधिकाऱ्यांना कॉल करून सुद्धा तब्बल दोन ते अडीच तासांपर्यंत कोणत्याही अधिकारी घटनास्थळी दाखल झाले नाही. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.